नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये महाराजांचा 11 माळी जप का करावा याबद्दलची माहिती घेणार आहोत. स्वामींची सेवा करताना त्यांचा नामजप करणे ही सर्वश्रेष्ठ सेवा मानली जाते. नामजप करणे म्हणजे काय, तर परमेश्वराच्या नावाचे सतत स्मरण करत राहणे. तुमचे कोणतेही इष्टदैवत असो, त्यांच्या नावाचे सतत जप करत राहणे, स्मरण करत राहणे यालाच आपण नामस्मरण, नामजप असे म्हणतो. श्री स्वामीचरित्र सारामृतातच सांगण्यात आलेले आहे की श्री स्वामी समर्थ हा षडाक्षरी मंत्र प्रीतीने जपावा अहोरात्र, तेणे सर्वार्थ पाविजे, अशी नामस्मरणाची ताकद असते. आता 11 माळी जप का करावा, तर एका माळेमध्ये 108 मणी असतात. या ब्रह्मांडामध्ये 12 राशी आणि 9 ग्रह आहेत. तर 12 गुणिले 9 म्हणजे 108 असे 108 हे चरण असतात. त्यामुळे आपल्या राशींना आणि ग्रहांना शांत करण्यासाठी एक माळ जप केला जातो. 11 माळी जप करण्याला इतके महत्त्व का आहे? कारण प्रत्येक माळ ही कोणाला ना कोणाला तरी समर्पित असते. तर पहिली माळ ही आपल्या गुरूंना समर्पित असते. तुमचे गुरु कोणीही असू दे, तर पहिली माळ ही त्यांच्यासाठी जपावी. दुसरी माळ ही आपल्या आईसाठी असते. तिसरी माळ ही आपल्या वडिलांसाठी, आपल्या पित्यासाठी जपली जाते. चौथी माळ ही आपल्या पितरांसाठी जपण्यात येते. आपले पितृदोष नष्ट होऊन आपल्याला आपल्या पितरांचे आशीर्वाद लाभावेत यासाठी चौथी माळ ही आपल्या पितरांसाठी जपण्यात येते. पाचव्या माळेपासून ते दहाव्या माळेपर्यंत म्हणजे एकूण 6 माळा या षड्रिपूंपासून लांब राहण्यासाठी, त्यांच्यापासून आपलं संरक्षण व्हावं यासाठी जपल्या जातात. षड्रिपू कोण आहेत, तर काम, क्रोध, लोभ, मोह, मद आणि मत्सर हे षड्रिपू आहेत. यांना शांत करण्यासाठी 5पासून ते 10व्यापर्यंत आपल्याला अशा 6 माळा जपायच्या असतात. म्हणजेच पहिल्या 4 माळा जपल्यानंतर पाचवी माळ ही काम, सहावी माळ ही क्रोध, सातवी माळ ही लोभ, आठवी माळ ही मद, नववी माळ ही मोह आणि दहावी माळ ही मत्सर या षड्रिपूंना शांत करण्यासाठी जपली जाते. षड्रिपू हे आपल्या अध्यात्माच्या मार्गामध्ये अडथळे निर्माण करतात. त्यामुळे पाचव्यापासून ते दहाव्यापर्यंत अशा एकूण 6 माळा या षड्रिपूंपासून लांब राहण्यासाठी नक्की जपाव्यात. आता सर्वात शेवटची म्हणजे 11वी ही माळ आपल्यासाठी जपायची असते, कारण आपली पायरी ही 11वी असते. गुरूंपासून प्रत्येक माळ त्यांच्या चरणी अर्पण करत करत जावी, नंतर आपले काम होते. जपाचा माणसाच्या शरीरावर, मनावर चांगला परिणाम होतो. मन स्थिर आणि शांत राहिले की आपली आध्यात्मिक शारीरिक प्रगतीही होते. प्रत्येकाला 11 माळी जप करणे शक्य असतेच असे नाही. कोणी 1 माळ, 2 माळ किंवा 3 माळ असे जप करतो, पण 11 माळी जप करणे हे जास्त लाभदायक असते. तुम्हाला एकदम 11 माळी जप करणे शक्य नसल्यास, तेवढा वेळ नसल्यास तुम्ही हळूहळू सुरुवात करा. तुम्ही 1 माळ जप करत असाल तर काही दिवसांनी 2 माळ, 3 माळ, 4 असे वाढवत न्या. जप केल्याने दिवसभर आपले मन शांत राहते आणि मनात नकारात्मक विचारही कमी येऊ लागतात. आता जप करताना काय काळजी घ्यावी आणि कोणते नियम पाळावेत?
जप करताना तुम्ही सुखासन किंवा पद्मासनात बसू शकता. आपली पाठ ताट असावी, डोळे बंद करून बसावे. ज्या कोणाला खाली मांडी घालून बसणे अवघड जात असल्यास त्यांनी खुर्चीवर आसन घेऊन बसावे. पण जे कोणी सशक्त आहेत त्यांनी जमिनीवरच आसन घेऊन बसावे आणि जप करावा. जप करत असताना कोणाशीही बोलू नये, इकडे तिकडे बघू नये, मध्येच उठू नये. डोळे बंद करून बसल्यावर जर मन एकाग्रच होत नसेल तर अशा वेळेला तुम्ही डोळे उघडे ठेवून देवाच्या चरणाशी किंवा देवाच्या मूर्तीकडे, फोटोकडे बघत बघतसुद्धा जप करू शकता. जप हा नेहमी शांत मनाने करावा, उगाचच घाई गडबड करत जप करू नये. तुम्ही जपासाठी रक्तचंदन, तुळशीमाळ किंवा रुद्राक्ष अशी कोणतीही माळ वापरू शकता. आपली स्वतःची जपमाळ ही कधीही कोणालाही देऊ नये. घरातील प्रत्येकाची जपमाळ ही वेगवेगळी असावी. आपली जपमाळ कधीही गळ्यामध्ये किंवा हातामध्ये धारण करू नये. आपल्या जपमाळेचे पावित्र्य ठेवावे. माळ जपत असताना ती जमिनीला स्पर्श होणार नाही याची काळजी घ्यावी. आपले नाक आणि पोट याच्यामध्ये माळ पकडून जप करावा. पोटाला किंवा नाकाला, पायाला माळेचा स्पर्श होणार नाही याची काळजी घ्यावी. माळ झाकण्यासाठी गोमुखीही मिळते. आपण गोमुखीमध्ये आपली जपमाळ ठेवून जप करू शकतो, त्यामुळे ती कोणाच्याही दृष्टीस पडणार नाही. इथे मी गोमुखीचा फोटो देत आहे. तर ही गोमुखी आपल्याला कुठल्याही पूजा साहित्याच्या दुकानामध्ये मिळून जाईल किंवा ॲमेझॉनवर सुद्धा ऑनलाईन मिळून जाते. आता ज्या लोकांकडे जपमाळच नाही अशा लोकांनी महाराजांच्या फोटोसमोर बसून 15 मिनटं डोळे बंद करून मन शांत करून एकाग्रचित्ताने श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करावा. मन एकाग्रच होत नसेल तर अशा वेळेला स्वतःला ऐकू जाईल एवढ्या मोठ्या आवाजामध्ये नामजप करावा आणि त्या जपावर आपलं सर्व लक्ष केंद्रित करावं. आपल्या कानांनी आपण तोंडाने काय नामजप करत आहोत यावर लक्ष केंद्रित करावे. यामुळे मन एकाग्र राहण्यास मदत होते. आता नामजप हा कधी करावा? तर नामजप करण्यासाठी सकाळची वेळ ही उत्तम असते, पण जर तुम्हाला सकाळी गडबड असेल किंवा तुम्ही वर्किंग असाल तर अशा वेळेला तुम्ही संध्याकाळच्या वेळी किंवा दिवसभरामध्ये तुम्ही कोणतेही काम करत असाल त्यावेळेलासुद्धा तुम्ही नामस्मरण करू शकता. सकाळी देवपूजा झाल्यानंतरसुद्धा तुम्ही नामजप करू शकता. नामजप केल्याने काय होते? तर नामजपाने आपले मन शांत होते, आपली एकाग्रता वाढण्यास मदत होते, घरामध्ये सकारात्मकता वाढते, आपले वाईट शक्तींपासून संरक्षण होते, आपले प्रारब्ध म्हणजे आपले वाईट कर्म याची तीव्रता कमी होते, आपले शारीरिक मानसिक आरोग्य चांगले राहते, आपली आध्यात्मिक प्रगती होऊन आपण स्वामींच्या लवकर जवळ पोहोचतो, आपल्याला स्वामींची प्रचिती येऊ लागते. सतत नामजप केल्याने षड्रिपूंवर ताबा राहतो आणि त्यामुळे आपल्या हातून चांगली कार्ये घडतात, आपली बुद्धीही तीव्र होते.
आपल्या मनाची चंचलता आणि रागीट स्वभावही कमी होतो. असे एक ना अनेक फायदे नामस्मरणाचे आहेत. या व्हिडिओमधून तुम्हाला नामजपाचे महत्त्व कळले असेल. त्यामुळे प्रत्येकाने जास्तीत जास्त 11 माळी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करावा किंवा तेवढे शक्य नसल्यास कमीत कमी एक माळ तरी नित्यनेमाने जपावी. त्यामुळे नवीन वर्षात स्वामींच्या या 11 माळी नामजपाच्या सेवेला सुरुवात करा आणि बघा तुमचे वर्ष कसे सुखदायक, शांतिदायक आणि आरोग्यदायी जाईल. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटल्यास इतर सेवेकरांबरोबरही शेअर करा. तुमच्या काही शंका असेल तर तुम्ही मला कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.